नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पोलीस स्टेशनमध्ये असताना जय आता जोरजोरात हसत असतो आणि म्हणत असतो, मंजिरी कसं सगळ्या गावासमोर तुला तोंड दाखवायच्या लायकीचं सुद्धा ठेवलं नाही बघ मंजिरी. त्याच वेळेस आता जयला आठवतं की सगळ्यांसमोर कसं शशिकलाने मंजिरीला जीजीच्या पायाशी ढकललेलं असतं आणि सांगितलेलं असतं, ओ जाऊबाई, अहो का खरं सांगत नाही लोकांना, ही पोरगी तुमची लेक नाही तर तुमची सून आहे. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, अशी सून जी विधवा आहे, जिने आपल्या नवऱ्याला खाल्लंय, असं सगळं सत्य कसं गावासमोर आलेलं असतं ना मंजिरीचं, हे सगळे काही क्षण आता जयला आठवत असतात. जय मात्र खूपच खुश झालेलं असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी आता कळलं असेल तुला या जयचा अपमान केल्यानंतर काय भोगावं लागतं ते. बघ बघ मंजिरी, अगं जगासमोर उभी राहण्याच्या लायकीची राहिली नाही तू, असे म्हणून आता हसत असतानाच राया पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. राया आता धावतच आतमध्ये येतो आणि लगेच आल्यानंतर घोरपड्याची कॉलर पकडतच म्हणू लागते, घोरपड्या माझ्या मिस फायरला सगळ्या गावासमोर तू असं कसं बोलू शकतो? अरे कोणी अधिकार दिला तुला तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा? सांग ना, बोल ना घोरपड्या, मी तुला सोडणार नाही या. त्यावर लगेच जय लागते, राया आता इथे येऊन कशाला माझ्यावरती हात उचलतोय रे? अरे जे काय बोलायचं होतं ते गाववाल्यांसमोर तिथे बोलायचं, आता सगळं काही झालंय राया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ, एक पोलीस असून तू आज खूप चुकीचं वागलाय, तू मिस फायरच्या मनाशी खेळाय, दुखावलंय तू तिला, मी तुला सोडणार नाही घोरपड्या. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, राया अरे मी उलट त्या मंजिरीला तिची लायकी दाखवून दिली आणि तिचे ते म्हातारे आईबाप खोटारडे नाही तर किती खोटं बोलत होतं ना, हे जगासमोर आणून दिलंय, दुसरं काहीच केलं नाही मी. त्यावर लगेच आता रायम लागतोय, घोरपड्या तू एक पोलीस ऑफिसर असून असा दुसऱ्यांशी एवढं वाईट कसा वागू शकतो? पण हा राया आता सुट्टी करणार नाही हं. आता बघ, हा राया तुला ठोकणार आणि इथेच गाडणार. त्यावर लगेच आता जय लागते, राया हे माझं पोलीस स्टेशन आहे, तू इथे मला मारू शकत नाही आहे, सांगून ठेवतो. त्यावर लगेच राया लागतो, हो का नाही मारू शकत, मारणार मी तुला. अरे आजपर्यंत तुझ्या या वर्दीचा मान ठेवून मी गप्प बसत होतो, पण आज सुदैवाने तू वर्दी घातलेली नाही आहे, त्यामुळे आज तर मी तुला ठोकणार, सोडणार नाही, असे म्हणून आता राया जोरजोरात जयला मारू लागतो. आता तिथे चहाचा कप ठेवलेला असतो. आता लगेच राया त्यातला चहा जयच्या अंगावरती फेकतो. तेव्हा जय लागतो, ए राया तू माझ्या अंगावर चहा फेकला, माझ्या माझ्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुझी हिंमत कशी होते असं वागण्याची? त्यावर लगेच राया लागते, घोरपड्या मी फक्त तुझ्या अंगावर चहा फेकलाय, अरे तू तर मिस फायरच्या अंगावरती तिच्या चारित्र्याचे शिंतोडे उडवलेत, त्याचं काय रे?
अरे लाज वाटली पाहिजे तुला एक पोलीस ऑफिसर असून असं वागायला. आणि मुळात म्हणजे तू माझा भाऊ येणार आहे. अरे मग दोन भाऊ असे कसे वागू शकतात? एक भाऊ एका माणसांसाठी काय बी करू शकतो आणि दुसरा भाऊ त्या माणसांना त्रास देण्यासाठी काहीही करू शकतो. नाही घोरपड्या, तू माझा भाऊ असूच शकत नाही. आपल्या आईने तुला जन्म दिलाच नाही, कारण ना कुणाच्याच पोटी जन्माला येण्याचा लायकीचा नाही आहे घोरपड्या. अरे मुळात म्हणजे माणूस म्हणून घेण्याच्याच लायकीचा नाही आहे तू. त्यावर लगेच जय आता रायाला ढकलून बाजूला लोटतो आणि लागतो, ए राया, झालं तुझ्या भाषण करून झालं का? झालं असेल ना तर जा त्या म्हातारा म्हातारीला आणि तुझ्या त्या मिस फायरला सांगे भाषण. इथे माझं डोकं कटकट करून दुखवू नको, निघ इकडनं. तेव्हा लगेच आता राया लागते, घोरपड्या, नाना जीजीचं नाव आणि मिस फायरचं नाव तुझ्या थोबाडातनं काढायचं सुद्धा नाही हा, सांगून ठेवतो, त्यांच्यापासनं दूर राहायचं. तेव्हा लगेच आत्ता जय लागतो, हो अरे पण त्याच म्हातारा म्हातारीने आणि त्या मिस फायरने तुला फसवलंय. तुझी ती मिस फायर एक विधवा आहे, विधवा. तेव्हा लगेच रायम लागते, घोरपड्या, आई गाई माईची इज्जत करणार आहे हा राया. आणि मिस फायर विधवा असो नाही तर कोणी असो, मला त्याच्याशी घेणं नाही आहे. ती माझी सच्चा दोस्त होती आणि माझी सच्चा दोस्त राहणार. तेव्हा लगेच जय लागतो, हो खरंच? आता मात्र लगेच रायम लागतो आणि घोरपड्या, एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत हा राया जिवंत आहे तोपर्यंत मिस फायरच्या केसाला बी धक्का लागू देणार नाही. त्यामुळे तुला जेवढी ताकद लावायची ना तेवढी लाव, तुला जे काय करायचे ना ते कर, पण आता बघ मिस फायरच्या आयुष्यात मी पुन्हा रंग आणणार. असे म्हणून राया आता तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस जय मात्र राया गेल्यानंतर हसू लागतो आणि मग लागतो, वाह राया, अरे तुझ्या या मिस फायरसाठी तुझी तडफड चालू आहे, तडफडतोय ना तिला मिळवण्यासाठी. पण राया तुझं ते स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, कारण तुझ्या मिस फायरचे आता थोडेच दिवस उरलेत, कारण ती या दलदलीत अशी फसणार आहे ना, मग शेवटी तिला तिरडीपर्यंतच पोचावं लागणार आहे. बघ राया, असे म्हणून आता जय हसत असतो. त्याच वेळेस इकडे आता जीजीने स्वतःला रूममध्ये बंद केलेलं असतं. आता सर्वजण बाहेरून दरवाजा ठोठावत असतात. जीजी दरवाजा उघड असे जोरजोरात ओरडत असतात. मंजिरी आता तिकडे आलेली असते. मंजिरीलाही खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता जीजीने का दरवाजा बंद केला आहे, काय करणार आहे जीजी, असा कोणता निर्णय घेणार आहे याचा विचार करत असताना जीजी आता आतमधनं दरवाजा उघडते. आता मात्र दरवाजा उघडताच सगळ्यांना धक्का बसतो, कारण जशी मंजिरी विधवासारखी राहायला लागलेली असते पांढरी साडी वगैरे घालून, त्याचप्रमाणे आता जीजीनेही पांढरी साडी घातलेली असते. आपल्या कपाळाला जी टिकली असते ती टिकली जीजीने काढून टाकलेली असते. आता मात्र जीजीचा हा अवतार बघून मंजिरीला तर धक्काच बसतो.
तेव्हा मंजिरी धावतच जीजीजवळ जाते. आता नाना, रुजिदा सगळेजण जीजीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता शशिकला जोरात ओरडतच म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो म्हातारे झाल्यानंतर तुमची अक्कलही कुठे गहाण ठेवली की काय? अहो काय अवदासासारखं समोर येऊन उभी राहिलात? तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, शशिकला तुला मला जे काय बोलायचं ते बोल, मी ऐकून घ्यायला तयार आहे, पण माझ्या मुलीच्या आयुष्यात जर रंग नसतील ना तर आजपासून मीही असं विधवासारखं जगणार. मलाही माझ्या आयुष्यात रंग नकोय, मी हा पांढरा रंग घालूनच जगणार. आता मात्र नाना जीजीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो तुमची पोरगी एक अवदस आहे, विधवा आहे ती, मग तिने घातली ना तर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही नाही घालू शकत असं. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, अगं तू अशी नाही राहू शकत. हे बघ जीजी, पटकन ही साडी काढून टाक बरं, चल बरं पटकन, असं नको राहू. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, जर माझ्या मुलीच्या आयुष्यात रंग नसतील तर मलाही माझ्या आयुष्यात रंग नकोय, मीही तिच्यासारखं असं आयुष्य जगायला तयार आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं कोण म्हणालं माझ्या आयुष्यात मला रंगांची गरज नाही आहे, मी खरंच खूप आनंदी आहे जीजी, आणि हे बघ जीजी तू असं नको राहू. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, तुला आम्ही असं नाही बघू शकत, त्यामुळे मलाही आता तुझ्यासारखंच आयुष्य जगायचे. तुला शेवटचं सांगते मंजिरी, तुला जर तुझा निर्णय बदलायचा नसेल तर तुझी जीजी आजपासून अशीच राहणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, अगं तू अशी नाही राहू शकत. तेव्हा जीजी म्हणू लागते, का मंजिरी, अगं आमची मुलगी असं राहू शकते, मग एक आईबाप त्यांच्या आयुष्यातले रंग उडून टाकू शकत नाही का? त्यामुळे मुलीच्या आयुष्यात जर रंग नसतील तर आईवडिलांनाही त्यांच्या आयुष्यात रंग नकोय. आता मात्र मंजिरीला काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस इकडे आता राया विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. डिपिकल आणि डंकीलाही त्याने तिकडेच बोलावलेलं असतं. तेव्हा लगेच आता रायाभाऊ येताच डिपिकल विचारू लागतो, रायाभाऊ अरे इकडे कशासाठी बोलावलंय, काय करायचंय आता? तेव्हा राया लागतो, आता आपल्याला हिशोब चुकता करायचा आहे. त्यावर डंकी म्हणू लागतो, म्हणजे काय रायभाऊ? तेव्हा लगेच आता राया लागतो, बघ मगाशी घोरपड्याने जे काही लोक बोलावले होते ना ते लोक आपल्याला शोधून काढायचे. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे पण ती माणसं आपल्या गावातली दिसत नव्हती, बाहेर गावची वाटत होती, आता त्यांना कसं शोधायचं आपण? त्यावर लगेच आता रायम लागतो, डिफिकल तू टेन्शन घेऊ नको, अरे आपल्याला जेव्हा भात करायचा असतो ना तेव्हा तांदूळ घ्यायचे असतात, मग त्यातले खडे वगैरे निसायचे असतात आणि मग ते तांदूळ पाण्याने धुवायचे असतात आणि एकदा का ते तांदूळ पाण्यात बुडवले की त्यातली घाण आपोआप वरती येते आणि स्वच्छ तांदूळ खाली जातात. त्यामुळे आपल्याला तसेच तांदळाप्रमाणे या घाणीतले खडे बाहेर काढायचे. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, रायभाऊ अरे पण तू काय बोलतोय, आम्हाला काहीच समजत नाही, हे कसं करायचं आहे? तेव्हा राय म्हणू लागतो, तुम्ही बघत राहा, आता या घोरपड्याने जे पैसे देऊन विकत घेतलेली माणसं आहे ना ती मी कशी खड्यावानी निवडून बाहेर काढतो. असे म्हणून आता लगेच आजूबाजूला सगळे काही मंदिरात लोक आलेले असतात त्यांना लगेच राया आता जोरजोरात आवाज देऊन बोलू लागतो आणि मंदिरात जे काही असतात त्यांनाही बाहेर काढतो. आता सगळेजण इकडे मंदिराच्या बाहेर उभे असतात. तेव्हा आता राया लगेच त्या ओट्यावरती उभी राहून म्हणू लागतो, आजपासून माझा एक निर्णय झालाय आणि तो मी तुम्हा समद्यांना सांगणार आहे. आता सगळे लोक रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हो, कारण आजपासून या विठुरायाच्या मंदिराला मी टाळं लावणार आहे, कुणाला बी विठुरायाच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येणार नाही. आता मात्र लगेच ते जे जैने भाड्याने माणसं आणलेले असतात ना ते लगेच आता ओरडतच म्हणू लागतात, ए राया असं कसं वागू शकतो तू, आणि हे काय तुझ्या बापाचं मंदिर आहे का, तू कसं दरवाजा बंद करू शकतो? ए या रायाला ना शिक्षा व्हायलाच पाहिजे, असं कसं वागू शकतोस तू? आता मात्र लगेच रायाने घोरपडेचा तो पैसा दिलेला माणूस पकडलेला असतो, कारण आपल्या पंढरपुरातली लोक अशी नाहीच आहे, ती अशी वागतच नाही, विठुरायाच्या मंदिरात तर ती अशी बोलणारच नाही, हे रायाच्या लक्षात आलेलं असतं. त्याच वेळेस राया लगेच त्या माणसाची कॉलर पकडतो आणि लागतो, ए आमच्या पंढरपुरातला माणूस आपल्या बापासमोर असं कधीच बोलत नाही या, विठुराया हा त्यांचा बाप आहे, आमचं पंढरपूर नासायला आलाय तू इकडे, का रे कुठल्या गावचा आहे तू, बोल ना, ये इकडे तुला दाखवतो. असे म्हणून आता राया लगेच त्याची कॉलर पकडतच त्याला वर ओढत घेऊन जातो आणि डिपिकलला म्हणू लागतो, ए डिपिकल याची ना चांगली खातिरदारी करा, कारण आमच्या पंढरपुरातला माणूस विठुरायाच्या दरबारात असं थोबाड वर करून कधी बी बोलणार नाही आणि याने ती हिंमत केली म्हणजे हा आपल्या गावातला नाही. काय रे आमचं गाव नासायला आलाय तू, बोल ना आता, आता का गप्प बसलाय? त्या माणसाच्या साथीला एक बाई असते. आता तिला मात्र रायाचा खूपच राग येतो. तर इकडे मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी अगं आपल्याला जगाप्रमाणे वागावं लागेल गं, आपल्याला जर या जगात जगायचं असेल ना तर जग म्हणेल तसंच राहावं लागेल. हे बघ, आपण जर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला गेलो तर आपण वाहून जाऊ जीजी, आपण नाही जगू शकत मग. त्यामुळे मी सांगते तसं ऐक जीजी, मला जगू दे असं, तू हे असं नको राहू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई तुमची पोरगी अगदी बरोबर बोलते हा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कोणीही टिकू शकत नाही, त्यामुळे ती अवदस आहे ना तिला असं राहू द्या आणि तुम्ही जा दुसरी साडी घालून या. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, माझं ठरलंय, माझा निर्णय झालाय, मी अशीच विधवेसारखी जीवन जगणार. मुळात म्हणजे ही पांढरी साडी, विधवा हे वगैरे काही मी मानतच नाही, पण तुझा विश्वास आहे ना मंजिरी, त्यामुळे तुला जर असं राहायचं असेल तर मीही असंच राहणार. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं असं नको करू, अगं नानांचा तरी विचार कर, तू असं नाही राहू शकत. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी का नाही राहू शकत गं तुझी जिजी अशी, सांग ना. अगं जर आमची मुलगी असं आयुष्य जगू शकते नरकासारखं तर आम्ही का नाही जगू शकत? त्यामुळे मंजिरी, अगं तुला फक्त तुझ्या जिजीची पांढरी साडी, हे पांढरं झालेलं कपाळ दिसलं गं, पण मला मला तुझ्या या जिजीच्या मनात किती दुःख आहे, किती यातना आहे ना या सगळ्या पाठीमागे, या दिसल्यात. त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुझी जिजी अशीच जरी राहिली ना तरी मी तिला कधीही काही म्हणणार नाही, कारण या आईबापाच्या मनात किती दुःख आहे, किती यातना आहे ह्या तुला दिसून आलेल्या नाही आहे मंजिरी. तुला फक्त ही पांढरी साडी, हे पांढरं कपाळ दिसतंय, पण तुझ्या या आईबापाला तुझं दुःख सहन होणार नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो असं नका बोलू. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तुला जरी आम्ही जन्म दिला नसला ना तरी तू आम्हाला एका मुलीपेक्षाही जास्त माया दिली, त्यामुळेच तर आज आम्ही इथे सुखरूप आहोत. आणि मंजिरी, तुझी जिजी आज जे काही करते ना ते सत्य परिस्थिती, त्यामुळे माणूस मेला काय आणि जगला काय याला काहीच अर्थ नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना असं नका ना बोलू. त्यावर लगेच जिजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या या आईबापांना तुला सुखी बघायचंय, तुला आनंदी बघायचंय मंजिरी, त्यामुळे तुझ्या आयुष्यातले असे रंग उडालेले जर असेल ना तर आमचाही जगून काही फायदा नाही. त्यामुळे मंजिरी, आम्ही तुला असं विधवासारखं जीवन जगताना नाही बघू शकत. जर तुला जगायचं असेल तर तुला सुखी आणि आनंदीत जगावं लागेल, नाहीतर तुझे आईबापही तुझ्यासारखेच असे नरकात जगणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी नाना असं का वागताय तुम्ही, कसं समजावू? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी मुळात म्हणजे हे विधवाचं जीवन मला पटतच नाही. अगं आजकालच्या जगात कोणीच असं जगत नाही. आणि हे बघ मंजिरी, बाहेरच्या लोकांचं मला काही घेणं देणं नाही आहे. त्यामुळे मंजिरी, आपल्या मनाला जे वाटतं ना तेच माणसाने करावं. आणि हे बघ, तुला या भाषेत सांगूनही समजत नव्हतं, तुला ही विधवाचं जीवन माहिती आहे ना, हे असं जगायचं आहे ना तुला, म्हणून मी तुला तुझ्या भाषेत सांगण्यासाठी ही साडी घातली. आणि मंजिरी अजूनही विचार कर, तुला जर तुझ्या जिजीला असं बघायचं नसेल तर तुला तुझा निर्णय बदलावाच लागेल. आता मात्र मंजिरी काही न बोलता गप्प बसलेली असते. तर इकडे आता लगेच ती बाई म्हणू लागते, ए राया, अरे तू स्वतःला काय समजतो? अरे विठुरायाचा दरवाजा बंद करणारा तू कोण? आणि गावचे निर्णय घेण्याचा अधिकार तुला दिलाच कुणी मुळात म्हणजे? हे बघ, तू इथे येऊन तुझी मजुरी ही गुंडगिरी दाखवू नकोस हा, सांगून ठेवते, नाहीतर इथले लोक तुला सोडणार नाही. त्यावर लगेच रायम लागतो, "ओ बाई, म्हणजे मी माझी मजुरी दाखवतोय, मी गुंडगिरी दाखवतोय असं म्हणायचंय? आणि बोललात तुम्ही, खरं बोललात, इथला अधिकार तुला कोणी दिला निर्णय घेण्याचा, हो की नाही? मग मगाशी तुम्ही मिस फायरच्या घरी जाऊन खूप काय काय बोलत होता, मिस फायरच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडत होता, मग ते अधिकार तुम्हाला कोणी दिले? सांगा ना, सांगा ना, बोला ना. आता मात्र ती बाई गप्प झालेली असते. त्याच वेळेस रायम लागतो, आपल्या संत लोकांनी आपल्याला काय सांगितलं तुम्ही विसरलात का? अहो एक बाई म्हणजे अख्ख्या जगात जगाचा वास असते आणि ती माऊली स्वतःला त्रास करून आपलं कुटुंब पोसण्यासाठी काय काय करत असते. जगातील प्रत्येक माऊलीत देवीचा अवतार असतो आणि तुम्ही त्याच बाईला आज नको नको ते बोलून तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडून तिच्या आयुष्यातले रंग काढून टाकले. हे तुम्ही चुकीचं केलंय. आज विठुरायाच्या दरबारात तुम्ही उभे आहेत, पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आज तुम्ही जे काय वागला ते चुकीचं वागलाय, कारण तुम्ही आमच्या गावचे नाहीच आहे. आमच्या पंढरपुराचे ते लोक असे नाहीच आहे. ते एखाद्या बाईवरती कधीही असे शिंतोडे उडवणार नाही आणि ते पुरोगामी विचार करणार आहेत. त्यामुळे विठुरायाच्या दरबारात राहणारे लोक असे नाही आहे आणि म्हणूनच तुम्ही निवडले गेला आहेत. कोणी दिले तुम्हाला पैसे? त्या घोरपडेने दिले नाही हे समद करण्यासाठी? अरे पण तुम्हाला स्वतःला काही लाजा वाटायला पाहिजे ना. अरे तुम्ही विठुरायाच्या दरबारात उभी, विचारा त्या विठुरायाला कोणी अधिकार दिला तुम्हाला मिस फायरच्या आयुष्यात दखलंदाजी करण्याचा, सांगा ना. अरे जगात मिस फायर काय, कुठलीही विधवा बाई असू दे, तिला आनंदी सुखी राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही मिस फायरच्या आयुष्यातले रंग काढू शकत नाही, असे रायाने आता खडसावून सगळ्या लोकांना सांगितलेलं असतं. त्याच वेळेस इकडे जीजी आता मंजिरी आणि शशिकलाला म्हणू लागते, मंजिरी, शशिकला, तुम्ही उगाच तुमचा वेळ व्हायला घालू नका, तुम्ही इकडनं जाऊ शकता, माझा निर्णय झालाय आणि आजपासून मी अशीच राहणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, अगं तू असं जीवन नाही जगू शकत. माझ्या नशिबात जे आलंय, माझ्या पदरात जे पडलंय ते मला भोगू दे जीजी, तू नको अशी राहू. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, तुला असं जीवन जगायचं आहे ना, मग आजपासून तुझी जीजी असंच जीवन जगणार, मलाही काही फरक पडणार नाही. तुला तुझ्या आयुष्यात रंग नकोय, मलाही माझ्या आयुष्यात रंग नकोय. त्यामुळे मंजिरी अजूनही विचार कर, तुला जर तुझी जीजी असं नको असेल तर तुला तुझा निर्णय बदलावाच लागेल. आणि मंजिरी, जगाचा विचार करू नको. अगं जग पायी चाललं तरी नावं ठेवतं, घोड्यावर बसलं तरी नावच ठेवतं. त्यामुळे मंजिरी, अगं तुला तुझ्या आयुष्याचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे, तुला तुझा निर्णय स्वतःच घ्यायचा आहे मंजिरी, असे म्हणून आता लगेच मंजिरी तिकडनं निघालेली असते. मंजिरीला काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे राया आता सगळ्या लोकांना म्हणत असतो, आपण जन्माला येतो ना तेव्हाच ना सटवाई आपलं नशीब लिहित असते. आपलं आयुष्य किती आहे काय आहे हे सगळं सटवाईच्या हातात असतं. मग आपण कोण रे आपल्या आयुष्यात इतरांना नावं ठेवणारो? सांगा ना, कोण आहोत आपण? अरे ज्या विठू माऊलीने आपल्याला हे आयुष्य दिलं त्या आयुष्यात निर्णय घेणारे आपण कोण, सांगा ना. मग तुम्ही कुठल्या अधिकाराने मिस फायरवरती नको नको ते आरोप लावले? असेल मिस फायर विधवा, अरे पण त्यात तिची काय चूक आहे? अरे लग्नाच्या पहिल्याच दिवशी तिचा नवरा मेला, यात तिची काय चूक? अरे त्या बिचारीने किती दुःख यातना भोगलाय, पण तरीसुद्धा सासू सासऱ्यांना आईवडिलांचं प्रेम दिलं, माया दिली आणि त्या बिचाऱ्या सासू सासऱ्यांनी कधीही तिला सुनेसारखं वागवलं नाही, अगदी लेकीसारखं प्रेम दिलं. मग त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना त्यांचा मुलगा गेला तरीही त्यांनी त्यांच्या सुनेला लेकीसारखं जपलंय, त्यांना काहीच अडचण नाही, कारण त्यांच्या सुनेची यात काही चूक नाही हे त्यांना माहिती आहे ना.
मग तुम्ही कोण तिला बोटं ठेवणारे, नावं ठेवणारे? सांगा ना, सांगा ना, कोण आहात तुम्ही? त्यामुळे इथून पुढे मिस फायरबद्दल जर एक शब्द तरी कोणी बोललं ना तरी राया सोडणार नाही हा, त्याला जित्ता काढणार. आणि हा राया आजपर्यंत मिस फायरसोबत होता आणि इथून पुढेही तो मिस फायरसोबत असणार आहे. त्यामुळे कोणी बी मिस फायरच्या आयुष्यातले रंग काढू शकत नाही आणि जरी काढले ना तरी हा राया त्या मिस फायरच्या आयुष्यात नवीन रंग भरणार. इथून पुढे लक्षात ठेवायचा, असे आता खडसावून रायाने सगळ्या लोकांना सांगितलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता इकडे मिस फायरला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो. त्याच वेळी जिजी म्हणू लागते, राया अरे आपल्याला आपल्या मंजिरीच्या आयुष्यातले जे रंग उडालेत ना ते रंग भरावे लागतील राया, तू करशील ना हे सगळं? तेव्हा राया लगेच जिजीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, हो जीजी, मिस फायरच्या आयुष्यात जे रंग उडालेत ना ते रंग हा राया भरणार, मी तुम्हाला वचन देतो जीजी. असे म्हणून आता लगेच राया बाहेर अंगणात जातो आणि जोरजोरात मिस फायरला आवाज देऊ लागतो. आता मात्र मिस फायर बाहेर येते. त्याच वेळेस आता लाल रंगाची भरलेली बादली आता लगेच राया मिस फायरच्या अंगावरती फेकतो. आता मंजिरीने जी पांढरी साडी घातलेली असते ना ती पूर्ण लाल भडक झालेली असते. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.